नमस्कार मंडळी, Shriyaagro चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मंडळी, आज न ठरवता केला गेलेला ब्लॉग म्हणजे स्नेक रेस्क्यूचा. तर आता तुम्ही पुढे बघालच आता की काय स्नेक रेस्क्यू आहे.
हा इकडं आला, इकडं आला.
आत गेला, आत गेला, आत गेला. दगड काढ तो.
आईला हा गेली ही आपली फेल. हा, यस, करेक्ट.
हा बघा, हा बघा, इकडे हो, हा बघा, हा बघा, बांधा.
बाळा थांब, नाही तो धरून ठेव बाळा, धरून ठेव.
अच्छा गावात केवढा आहे.
हा. अरे पण ही गेली फेल ना.
नाही नाही, थांबा थांबा.
हे आला, रिटर्न येईल तो, रिटर्न येईल.
थांबा थांब.
कुठे बाजूला हो, मी काढतो बाहेर त्याला.
इकडे काय आहे? आला आला. अरे धामण.
ए! अरे काय नाही करत, ओरडू नका.
काय तुझ्या त्याचं तोंड जवळ आहे जरा तुझ्या. थांब थांब
अरे काय नाही करत.
थांब बाळा, नको बाळा, मनगट सोड तुझं, फिरेल तो बाळा, 100% फिरेल.
थांबा थांबा.
सोडते, सोड, तिला बाहेर येऊ दे, सोडून दे.
जाऊ दे सगळे.
सोड, मी बाहेर येतोय, बाहेर येतोय.
आता जाम घाण वास सोडती. नाही तर काय. तरी थांबा.
नाही मारणार बाळा, ती मान जाम फिरवेल हा.
त्याने फोन लागा.
वेदांत वेदांत. साप असते ते.
साप असते ते.
काय
मंडळी, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितलातच आता. तर सुरुवातीला वाटत होतं की हा साप म्हणजे नाग असेल, त्याच्या साईजवरनं आकारावरनं असं वाटत होतं, कारण तो पूर्ण दिसत नव्हता. तर तुम्ही बघितलात की हा धामण साप आहे, खूप मोठ्या फुल साईजचा आहे. तर आपल्या घराजवळूनच आपण त्याला रेस्क्यू करून आता त्याच्या मूळ रहिवासात म्हणजे जंगलामध्ये सोडण्यासाठी आलं आहे. तर आता आपण त्याला सोडूया. मी तुम्हाला दाखवते तो धामण केवढा आहे आणि त्याला तर इथे त्याचं छोटं मोठं खाणं सहज उपलब्ध होईल. तर आता आपण त्याला सोडूया. चला तर मग. तर हा पाहतो साप, खूप मोठ्या साईजचा आहे. आता खूप झटापट केल्यानंतर खूप शांत झाला. आपण त्याला सोडूया आता. रेडी, सोडूया त्याला. एकदम शांत झाला तो, बसलाय, तुम्ही बघू शकता. हे बघा, छान सहजपणे तो आत खाली गेलाय. टाटा. तर मंडळी, तुम्ही बघितलात की आपला धामण साप कसा छानपैकी त्याच्या घरी गेलाय. तर मंडळी, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.